शांता मावशी येते का नाही येत ह्या बाकीच्या? लय वेळ झाला, अजून आलाच नाही बापा. आ अर्धा घंटा झाला असन ना, एवढा वेळ लागते इच्छा इथे याले? अर्ध्या घंट्यापासून वाटच पाहून राहिलो आपण, येते का नाही येत तर. हो नाही तर काय, तरी तर मी कडक शब्दात बोलली हो, या म्हटलं लवकर 5 मिनिटात हजर व्हा, तर हो हो म्हणत होत्या, हो काकू येतो न हो मावशी येतो न हो शांताबाई येतो, आणि अजून आल्याच नाही बापा, काय करून राहिल्या तर. पाहू काकू, येईन तर ठीक आहे, नाही तर मग आपण तिघी दोघी जणी पार्टी करून घेऊ, नाही येत तर काय करावं मग, नाही आल्या म्हणा तुम्ही, तुम्हाला बोलावलं तर. हो ते आहे, बोलावं तर येत नाही, मग आपण तिघी चौघी जणी पार्टी करू, तर मग अजून आपल्याला म्हणून तुम्ही सांगितलं नाही, तुम्ही बोलावत नाही, आणि मग तुम्ही लपू लपू पार्टी करता असं अन तसं, त्याच्याच दोन गोष्टी ऐका. हो ना मावशी, बोलावा तर येत नाही वेळेवर, आणि मग नाही सांगणार तर मग म्हणते मग रूपा फेवरेट आहे न प्रीती फेवरेट आहे, मग आम्हाला पसंत नाही करत, मग आम्ही आवडत नाही काय, हा म्हणजे त्याच्याच दोन गोष्टी आहे का मग. पाहू ना आता, 5-10 मिनिट वाट पाहू, आता अर्धा घंटा तर बसलोच आपण, अजून 5-10 मिनिट वाट पाहू, येईन तर ठीक आहे, नाही तर मग मी घरी जातो, अन प्रीती तूही घरी जाय, आणि रूपा तुला काही कामं करायचे असेल तर तूही कामं कर, काय यायचंच वाट पाहत बसू काय आता दिवसभर. ठीक आहे ना काकू, 5 मिनिट वाट पाहू, आल्या तर ठीक आहे, नाही तर चाललो जाऊ मग. हो हो. अमाय बाई, एवढा वेळ लागते काय हो इच्छा इथं येवाले? हा कुठं गेल्या होत्या तुम्ही साड्या गिळ्या घालून? हा कुठं गेल्या होत्या म्हटलं, घरी नाही होत्या काय? एवढा वेळ लागला इच्छा इथं येवाले? हा अर्धा घंटा झाला ना आता वाट पाहता पाहता. कुठं जाईन काकू, कुठंच तर नाही, घरीच होती मी. हा काय घरीच होती तर मग एवढा वेळ लागला? आ आम्ही वाट पाहू पाहू थकलो. आता प्रीतीले म्हटलं 5 मिनिट थांबू आणि चाललो जाऊ म्हटलं घरी. हा काय, आणि तेवढ्यात आम्ही चाललो नाही दोघी जणी, लवकर आलो असतो आम्ही, मगाधीच आलो असतो. हे आशा होय ना, साडी घाला मंदाताई, साडी घाला मंदाताई, मीटिंग आहे मीटिंग आहे, कोणी साहेब आले असन न असन तसं, त्याच्यानं टाइम झाला. <laughs> काय हो आशा, आ साडी घालून बोलावलं होतं काय तुम्हाला? हा काही म्हटलं होतं काय, साहेब आले हे आले ते आले, हा काही सांगितलं होतं काय तुले? नाही काकू, सांगितलं की काही नाही, एवढं म्हटलं होतं तुम्ही मीटिंग आहे लवकर या बा, तर मला असं वाटलं असं बा कायची मीटिंग, आणि कोणी ना कोणी येतच राहते ना आपल्या गावात, कधी मॅडम येईन कधी सर येईन, कायचा ना कायचा कार्यक्रम चालूच राहते. त्याच्यानं म्हटलं चला बापा थोडंसं म्हणजे व्यवस्थित दिसलं पाहिजे आपण. मी म्हटलं नेहमी ड्रेस घालून ड्रेस घालून जातो, आता ह्या वेळेस साडी घालून जावं म्हटलं, त्याच्यानं टाइम लागला. <laughs> बरीच आहे वा आशा, आ नाही तेव्हा तशीच येऊन बसत, आणि आज शांता मावशीनं बोलावलं तर साडी गिळी घालून आली तू. नेहमी येऊन जातो मी, हात नाही धुत पाय नाही धुत तोंड नाही धुत, हा भांग नाही करत, खरकटली खुरकटली येऊन जातो, पण ह्या वेळेस म्हटलं नाही एकदम व्यवस्थितच जा, त्याच्यानं वेळ लागला.
बरंच काम आहे मग आशाचं. हा स्वतःही तयारी करते आणि मंदाताईला तयारी करायला लावते. <laughs> हा ना, मी तर अशीच येत होती, हे साडी घालून दिसली. मी म्हटलं काय हो कुठं चालली साडी घालून, तर मले म्हणते मंदाताई तुम्ही बी साडी घाला, आपल्या गावात मीटिंग आहे म्हणते, अर्जंट बोलावलं तर घाला म्हणते पटकन साडी आणि करा म्हणते मेकअप आणि चला लवकर. तिनंच मले साडी घालायला लावली आशानं. <laughs> बरं जाऊ द्या, या बापा या, बसा, मीटिंगच आहे, या लेकाले. अन बाकीच्या बाकीच्या नाही येत काय काकू? येईन ना हो, येईन ना, काहून नाही येणार? आ येतो म्हणत होत्या, आता तुम्ही आल्या साडी घालून, आ आता त्याचं सांगता नाही येत. येईन नाही तर लुगडं घालून, ड्रेस घालून, लाचा घालून, हा त्याचं काही सांगता नाही येत आता, त्यानं तर अजून टाइम लावला. <laughs> पाहिजे शांता मावशी येते नाही तर फुल मेकअप करून बाकीच्या. हो नाही तर काय, या इकडे बसा. <laughs> काय मावशी हसता माले, बरं बसत. <laughs> काकू काय होय म्हटलं हे, आ पहा ना काय होय, नवीन नवीन कपडे घालूनच येऊन राहिले.
अमाय काय झालं बापा? आ काय झालं म्हटलं साडी घालून आली तर?
काही नाही झालं बाई लता, काही नाही झालं, ये बस. काकू आल्या ना सगळ्या जणी, जायले जायले यायचं होतं त्या त्या आल्या. आता तुमच्या मनात प्रश्न असन कायची मीटिंग आहे आणि कायच्यासाठी बोलावलं आणि अर्जंटमध्ये बोलावलं, तर आमचं असं म्हणणं आहे पार्टी करू म्हणते प्रीती पार्टी. हा काय चांगलं आहे ना काकू, चांगलं आहे ना, पार्टी वार्टी मजा येते, मला तर पहिले मजा येते पार्टी करायला. हो तर प्रीतीचं असं म्हणणं आहे, आता कामधंदे सगळे बंद आहे आपले, घरी घरी राहणं खाणं झोपणं, बोर झालो आता आपण हा या झडीच्या पायी. हो ना मावशी, पाऊस काय चालूले चालू चालूले चालू, ना कपडे वाळू देत नाही, कामं करू देत ना काही ना काही, 10 वेळा कपडे टाकणं काढणं टाकणं काढणं हेच चालू राहते, आणि कुठं घुमणं फिरणं हे तर बंदच आहे. नाही तर काय मग, आता थोडीशी उघाड दिसली त्याच्यानं तुम्हाला फोन करून बोलावलं तर तुम्ही आलेला उशीर केला.
तर तेवढं माहीत नाही ना आम्हाला, नाही तर लवकर आलो असतो. आता लवकर या, मीटिंग आहे मीटिंग आहे, मी म्हटलं आले असं बाप्पा कोणते साहेब लोक, त्याच्यानं उशीर झाला. मला ह्या दोघी जणी दिसल्या साडी गिडी घालून, मी म्हटलं माय ह्या दोघी जणी चालल्या म्हटलं मेकअप करून, आणि त्याच्यानं मग मी बी साडी घालून आली त्याच्याच मागं. मेकअप नाही केला बा, मेकअप तर माझ्या रोजचाच आहे.
<laughs> असं होते, एकीनं मेकअप केलं तर दुसरी मेकअप करते, एकीनं साडी घातली तर दुसरी साडी घालते. हा काय हो आशा, तू यांना टाइम झाला सगळेले. हो गड्या प्रीतीताई, मायानच टाइम झाला नाही, तशी चाली असती मी भुताडी भाताडी ते चाललं असतं. बरं जाऊ दे, आल्या आल्या साडी घालून चांगल्या दिसून राहिल्या तुम्ही, तिघी जणी चांगल्या दिसून राहिल्या, काही खराब नाही दिसून राहिल्या. धन्यवाद हा काकू तारीफ केल्याबद्दल. बरं सांगा ना मग पुढचं काय म्हणणं आहे.
काही नाही, तेच म्हणणं आहे आमचं का बा एक डाव ठरवू पार्टी कुठं करता, काय करता, कायची पार्टी ठेवायची, भजे बनवता, वडे बनवता का अजून काय ठेवता? काही नाश्ता वास्त्याचाही ठरवा लागेल ना आपल्याला. आणि पार्टी गावात करता का वावरात करता का आणखी कुठं करता ते सांगा. आता सगळेचा विचारपूस तर घ्यावाच लागत.
हो शांताबाई, बरोबर आहे ना. सगळेचे मतं घ्यावाच लागते, कोणी कुठं म्हणते कोणी कुठं म्हणते, त्या हिशोबानं ठरवू मग.
नाही तर काय, तर त्याच्यासाठी तुम्हाला बोलावलं. तर म्हटलं कुठं पार्टी ठेवायची मग? गावात करता का वावरात करता? अन हे सांगून द्या पार्टीत काय बनवायचं म्हटलं. भजे बनवता काय गरम गरम भजे? नाही ना प्रीती ताई, भजे काय आपण भजे काय कधी बनवून खाऊन घेतो. भजे नाही आणि वडे नाही, दुसरं काही पा मस्त. भजे नाही पाहिजे, वडे नाही पाहिजे, तर काय बनवता बाप्पा मग? काय बनवता तुम्ही सांगा आता काय बनवायचं आहे तर. शांता मावशी काय बनवायचं मग? अहो एक काम करू ना, नाही तर गरम गरम समोसे अन कढी. काय म्हणता तुम्ही? अरे वा वा मावशी, मस्त मस्त, एक नंबर चालते ना. समोसे अन कढी जमते. हो काकू चालते चालते, भजे बनवल्यापेक्षा मस्त दोन दोन समोसे खा, मस्त आहे. पक्का आहे ना मग? सांगून द्या बा, नाही तर मग वेळेवर म्हणजा हे नाही न ते नाही. आता सांगून द्या, भजे पाहिजे का वडे पाहिजे का समोसे पाहिजे. ठरवून सांगून द्या, नाही तर एक मनान भजे बनवा आणि एक मनान समोसे बनवा, ते नाही चालणार. एकच बनवा लागेल आपल्याला.
समोसेच बनवू ना काकू, समोसे न कढी. हो हो, समोसे.
हो हो समोसे. बरं फायनल झाले आता समोसे. आणि आता हे सांगा पार्टी कुठं करायची आहे? गावात करता का वावरात करता ते सांगून द्या.
शांताबाई, गावात मजा नाही येणार, किचड किचड वाटते. एक तर घरी घरी राहू राहू बोर झालो, कुठं मस्त घुमाले गेलो त्याच्यासारखं चला मस्त कुठं तरी. एका दिवसाचा टूर काढा.
आता एका दिवसाचा टूर काढतो म्हटलं तर पैसे लागन. आता कमी पैशात झालं पाहिजे तसं पाहू बा. इच्छा इथं कमी पैशात येतच आहे मग शांता मावशी. वावरात चला, वावरात मस्त, वावरात इंधनही आहे, पाणी आहे आणि पाऊस गिवसीन तर खोपडी आहे लपाले. हा हो रुपा जमते ना, आणि वावरात काही किचड किचड वाटत बी नाही. जमते. बरं ठीक आहे, वावरातच जाऊ मग. अन काकू मग सामान सुमान घेवाले आपल्याला पैसे जमा करा लागन ना, तर किती किती जमा करा लागन मग पैसे आपल्याला? आता पैसे काय कोणाजवळ आहे कोणाजवळ नाही आहे. हे तर तुम्हाला माहित आहे, कामधंदे बंद आहेत तर पैसे वैसे राहू द्या. आपण एक काम करू, समोसे बनवायला काय लागते? आलू पाहिजे, हिरव्या मिरच्या, सांबार, टमाटर, हा जे जे समोसेसाठी सामान लागते ते ते आपण आपल्या आपल्या घरून घेऊन घेऊ. आणि कढी बनवायला ताक पाहिजे तर ताक तर माझ्या घरी आहेच, तर त्याचं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. असं मग ते हळद, मीठ, मसाला हे ते म्हणजे थोडं थोडं घेतलं तर होऊन जाते. नाही तर काय मग. आणि 1 किलो तेल घेऊन घे जा, तेवढ्यात तर होऊन जाते भरपूर. आणि आपण आहेच किती किन मिन 5-6 जणी, तुम्ही 3 आम्ही चौघे, म्हणजे 4 आणि 3 7 आणि माई सून 8 जणी आपण आहो.
असं तुमची सून बी आहे नाही? मी म्हटलं का फक्त तुम्हीच आहेत काय? नाही हो, मी पार्टी करन ना काय माया सुनीला आणणार नाही काय? हा माया पार्टीत तर राहतेच ते, तिला कायले घरी ठेवून ते येईन ना आपल्या संग. हा पाहिजे नाही काय? पाहिजे ना, काहून नाही, जमते जमते, जास्त जण राहिलं म्हणजे अजून मजा येते. घेऊन ये जा, घेऊन ये जा. अन कधी करायची आहे मग पार्टी ते सांगून द्या. कधी काय नाही, आता घरी जा आणि कपडे वपडे बदलून या. हा नाही तर चांगलेच कपडे खराब होईन वावरात. मस्त जे कपडे घालतात ते कपडे घालून घे जा. आणि चला मग हा थोडं थोडं सामान, गंज, कढई, प्लेटा, ग्लास, हा थोडं थोडं घेऊन ये जा आपापल्या घरून आपापल्यासाठी.
अहो शांताबाई तसं नको सांगू, एक एक किले सांग एक एक सामान, नाही तर मग एखादं सामान डबल डबल होईल आणि एक सामान येणार नाही. एक काम करतो, एकीले एक एक काम सांग. एकीले तू हळद आणायला लाव, मीठ आणायला लाव, मसाले आणायला लाव, एकीले तेल आणायला लाव, एकीले आलू आणायला लाव, नाही तर आलू दोघी जणीले आणायला लाव, आणि एकीले प्लेट आणायला लाव. आ एकी एकीले एक एक सामान दे, तेव्हा कुठं भुलणार नाही. हा एक जण कांदे आणते, एक जण टमाटे आणते, एक जण सांबार, एक जण मिरच्या, आ आणि एक जण गंज, ताट, चम्मच, आ सगळेले असे भांडे वाटून दे.
हो हो बरोबर आहे चंद्रकलाचं, ते बरोबर म्हणून राहिले. तर सांगा बरं आ काय काय आणता तुम्ही तर, आणि नसन तुमच्या घरी तर मग मी माझ्या घरून आणन. शांता काकू, माझ्या घरी तेल आहे तर मी तेल घेऊन येईन. तेलाचं पॅकेट आहे माझ्या घरी, दोन दोन आहे तर एक घेऊन येईन मी. हो काकू, मी तेल आणन आणि कढई घेऊन येईन, माझ्या घरी मस्त मोठी कढई आहे. बरं, तेल आणि कढई तू घेऊन येशील. आणि अजून सांगा मग कोण कोण काय काय आणते तर. मावशी मी मैदा घेऊन येईन, मैदा आणि अजवाईन. बरं, तू मैदा घेऊन ये जा आणि अजवाईन घेऊन ये जा.
हळद, मीठ, मसाला, मिरच्या मी घेऊन येईन.
बरं, तू मसाले घेऊन ये जा. आणि बाई रुपा तू सांग आता. मी काय मावशी आलू घेऊन येईन अर्धा किलो. बरं रुपा आलू आणन. मी बी आलू घेऊन येईन, आता अर्धा किलो न होणार नाही तर मी बी घेऊन येईन थोडेसे आलू. बरं, आणि जे बाकीचं राहिलं सुला ते आम्ही दोघी बहिणी घेऊन येईन मग. भांडे आहे, गंज आहे, ताट आहे, प्लेटा, वाटी, ग्लास, हा हे आम्ही घेऊन येईन.
नाही तर काय मग, पाय बरं जमलं ना. आ आता सगळ्या जणी आपापल्या मताने घेऊन ये जा, सगळेले सांगितलं आता.
तर आता एक काम करा, पटकन घरी जा आणि काय काय सामान आणायचं आहे ते पटकन सामान काढा आणि चला मग वावरात. हा आणि येऊन थांब जा त्या वडाच्या झाडापाशी बस स्टँड जवळ, नाही तर चालले जा समोर. बरं ठीक आहे ना काकू, थांबतो वडाच्या झाडापाशी. हो तेच म्हटलं, आपापल्या घरून सामान घेऊन या आणि थांबा, मग सगळ्या जणी आल्या म्हणजे निघून जाऊ वावरात. तर जा मग पटकन आपापल्या घरी. आ लवकर जा आणि लवकर ये जा, म्हणजे तिकून यायला उशीर नाही झाला पाहिजे आपल्याला. संध्याकाळी मग अजून घरचे कामं राहते. हा तुमच्याच मागं राहते ना घरचे कामं, घर झाडणं, भांडी घासणं, स्वयंपाक बनवणं. ठीक आहे ना काकू, टाइम नाही लावत मी, पटकन जातो ना पटकन येतो. चाल गड्या, मी आता पटकन घरात जातो, आलू गिलू एका थैल्यात भरतो आणि निघतो मग वावरात जाले.
अमाय हे कुठं गेले आता? याले म्हटलं घरीच राह जा, येतो मी पटकन. आता टायमेवरच गायब आहे. मी चालली जाईन तिकडे पार्टी करायला आणि हे मला गावात पात राहीन, कुठं गेली न कुठं गेली असं यायचं काम नाव एका जागी थांबत नाही. जाऊ दे, चालली जातो मी पार्टी करायला, फोन लावून सांगून द्या लागन मग. चाल बापा, भांडे कुंडे काय काय न्या लागते तर काढतो एका थैलीत आणि घेऊन जातो लवकर, नाही तर मग अजून लेट होईन तर मले म्हणन चंद्रकला मावशीच्यानं लेट झालो लेट झालो.
बबिता, सगळं सामान घे जा आठवणी आठवणीनं, नाही तर भुलशील मग. नाही आई, भुलत गिलत नाही. तुम्ही जे जे सांगितलं ते ते मी आठवणी आठवणीनंच काढून राहिले. हो, अन ताक आठवणीनं घे जो, नाही तर अजून या लागन मग वावरातून. हा, एका ह्याच्यात घेऊन घे कॅनीत. अमाय हो आई, ताक राहिलं नाही? ठीक आहे ना, ताक घेऊन घेतो मी एका कॅनमध्ये. हो, तेच म्हटलं. आणि हे प्लेटा ग्लास ह्या हेही घेऊन घे जो, नाश्ता करायला पाहिजे ना, नाही तर कागद असेल तर कागद घेऊन घे. हो आई, आहे ना कागद गिगद तर आहे, लय मोठे कागद आहे, तर तेच घेऊन घेतो नाश्ता करायला. एवढे मोठे भांडे वावरात न्या, ओझही होते. नाही तर काय मग तशीच करतो, प्लेटा राहू दे, ते कागद असन कागद घेऊन घे आणि ग्लास घेऊन घे जा. हा, दोन तीन. नाही, मसाले नाही घेतले. मसाले घ्या लागते काय? नाही नाही, मसाले गिरावू दे, मसाले नाही घ्या लागत. फक्त हे घेऊन घे, बेसन आहे, ताक आहे, भांडे कुंडे, हा हे आपल्याला न्या लागते. बाकीचं आणून राहिले ना सगळ्या जणी, सगळेले एक एक सामान आणायला लावलं. हा काय तर आणून राहिल्या ना मग, नाही तर मग आणणार नाही. नाही हो, आणते ना. एक काम कर जो, कांदे घेऊन घे तू. हा, कांदे पाहिजे. अन कांदे कोणाला सांगितले नाही तर कांदे काढतो. हा, कांदे घेऊन घे थोडेसे. बरं ठीक आहे, नाही घेऊन येतो मी कांदे गिंदे, सगळं काळकूळ करून ठेवतो. आणि अजून सांगून द्या लवकर लवकर, नाही तर मग अजून म्हणन शांता मावशीच यानं उशीर झाला. उशीर कायले होते, आता सगळं काढून तर ठेवलंच आहे. कांदे घेणं आणि ताक घेणं आहे. आणि चाल मग चाललो जाऊ. आई, छत्री घ्या लागन ना. आ, पाऊस घेऊशीन तर छत्री पाहिजे बापा जवळ, नाही तर ओलं व्हा लागन मग वावरात. नाही हो, खोपडी आहे ना, खोपडीत बसून ना. हा, असं कसं ओलं होऊ आपण? ते तर आहे, पण रस्त्यानं रस्त्यानं की पाऊस आला तर छत्री घेऊन घ्या लागन, तुमच्यासाठी एक, माझ्यासाठी एक. बरं, घेऊन घेजो ना. बरं ठीक आहे, घेतो मग मी. चाल बाप्पा, लवकर जातो. त्याले म्हटलं थांब जा वळाच्या झाडापाशी, थांबते का जाते काय माहीत. मलेच व्हा लागन पुढं, नाही तर त्याचं काम तर आरामात चालू राहते. आता घरी गेले असं साडी काढू then, dress घालू then, मग सामान सुमान काढू दे, त्यालेच अर्धा घंटा लागन येवाले. पहिले जातो आणि सगळे काढतो नसन आल्या तर. कर हो बाई बबिता, लवकर लवकर कर आणि चालले काले. हो आई. चाल बाप्पा, मी थोडीशी सामान सुमान भरू लागतो तिले.